Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ही पूर्ण झाड मोकळं आहे. सहाव्या पिकाचं बाग म्हणजे नंतर कमीत कमी 100-200 100-200 सेटिंग पाहिजे होतं.
सेटिंग पाहिजे.
आज तुमच्या बागाला 5-25 सुद्धा सेटिंग नाही आलं. 50 दिवसामध्ये 30,000 रुपये खर्च आला, 30 दिवसामध्ये 30 तर सेटिंग आहे का झाडाला?
नाही नाही, काहीच नाही हो.
नाही ना. म्हणजे 30,000. तर मादी कळ्यांचे ड्रॉपिंगची संख्या जास्त आहे. बरोबर आहे ना? ह्या बागेवर फुल थ्रिप्स आहे, आहे का थ्रिप्स? तर आपण प्रॉपर नियोजन म्हणजे सुरुवातीपासून ह्याच्यावर करायचं की बाबा ही चिकुटा मावा कमी करण्यासाठी काय करावं लागेल, मादी कळीची संख्या वाढली का नाही वाढली ह्याच्यासाठी आपण काम करण्यासाठी एकत्र आलो ना. म्हणजे जे चाललं 15 दिवसामध्ये त्या झाडाला कळी कशी लागेल, लागलेल्या कळीचं सेटिंग कसं व्यवस्थित होईल, ते सेटिंग आपल्याला प्रॉपर म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत टिकून कसं ठेवता येईल, मग त्याच्यामध्ये तुमचा टॉनिक बेस असू द्या, कीटकनाशक बुरशीनाशक असू द्या, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला मिळणार. नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये आपलं सरचं स्वागत आहे. आज आपण आलोय डाळिंबाच्या बागेमध्ये. सर्वप्रथम आपण शेतकरी राजांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आपली छोटीशी ओळख सांगा मला.
नमस्कार.
समाधान भोई.
समाधान बर, गाव तुमचं?
सिद्धराम भोई, तारापूर.
तारापूर. बर, ठीक आहे सर. ही किती झाडांचा डाळिंबाचा प्लॉट आहे?
500 झाडांचा.
500 झाड आहे ते. बरं, 500 झाड आहे. कितव्या वर्षाचं पीक आहे हे?
6व्या वर्षाचं पीक.
बरं, 6व्या वर्षाचं पीक आहे. तर मित्रांनो, भोई साहेबांचं हे 6व्या वर्षाचं पीक आहे आणि 500 झाडाचा हा प्लॉट आहे मित्रांनो. तर आता भोई साहेब, तुम्हाला ह्या झाडामध्ये आता हे बाग धरून किती दिवस झाले?
बाग धरून 50 दिवस झाले.
बर, 50 दिवस झाले. ह्या 50 दिवसामध्ये तुमचं सेटिंग झालंय का सगळं?
सेटिंग झालं नाही, जास्त
झालं नाही, बरोबर ना? म्हणजे तुमचा प्रॉब्लेम आहे की 50 दिवस झालेत पण सेटिंग झालं नाही.
नाही.
बरं, आतापर्यंत तुम्ही खालना ह्याला डोस सोडले, फवारे घेतले, बरोबर ना?
झाले झाले, भरपूर झाले.
आता आपण बघतोय की ह्या बागेवर फुल थ्रिप्स आहे, आहे का थ्रिप्स?
हा,
ह्याच्यावर दिसू शकता बघा मित्रांनो, आपल्याला बघू शकता की पूर्णपणे ह्या बागेवरती थ्रिप्स आहे, चिकुटा मावा पडा लागला ह्याच्यावरती. बरं, आता तुम्हाला जशी पाहिजे 8 सहाव्या पिकाच्या मानानं ह्या झाडावर कळी आहे का?
नाही, सहाव्या पिका मानानं कळी नाही झालं.
नाही, बरोबर आहे ना?
काहीच नाही.
तर मित्रांनो, आजचा विषय एवढाच आहे आपला की भोई साहेबांनी सहाव्या पिकाची बाग आहे पण त्यांना पाहिजे तेवढं सेटिंग मिळत नाही. पाहिजे तेवढं सेटिंग नसल्यामुळं त्यांनी आपल्या कस्टमर केअरला संपर्क केला व त्यांचा प्रॉब्लेम सांगितला की सहाव्या झाडा म्हणजे सहाव्या पिकाची बागेला पाहिजे म्हणावं असं पाहिजे सेटिंग नाही. तर त्याच्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलोय की त्यांच्या या बागेला आपण Rama Agrotech कंपनीचं शेड्यूल देणार आहोत आणि हे शेड्यूल आज आपण देणार आहे, बरोबर ना भोई साहेब? आणि हे शेड्यूल दिल्यानंतर 15 दिवसानंतर आपण ह्याच प्लॉटचं शूटिंग करणार आहे की बाबा गेल्या 15 दिवसामध्ये ह्या झाडाची काय अवस्था होती आणि ह्या 15 दिवसामध्ये ह्या झाडांची अवस्था काय आहे, किंवा मादी कळीची संख्या वाढली का नाही वाढली ह्याच्यासाठी आपण काम करण्यासाठी एकत्र आलो ना. म्हणजे जे चाललंय ते बरोबर चाललंय की नाही सांगा?
हा,
नाहीतर लोक काय म्हणतात, कंपनी साहेब लय गोड गोड बोलतात आणि त्यांना जे फायदा होतो तेवढंच करतात.
नाही नाही नाही
आमच्या कंपनीचे एकच तत्व आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. बाप जिवंत असेल तर श्राद्ध घालायची गरज आहे का?
नाही
मग आपलं काम चांगलं असेल तर भ्यायची गरज आहे का?
नाही.
आज तुम्हाला मी एवढं सांगतो की बाबा ह्या झाडाला तुम्ही बघता की थ्रिप्स चिकोटा मावा आलाय किंवा मादी कळीची संख्या कमी आहे, हिला हे पूर्ण झाड मोकळं आहे.
हां,
सहाव्या पिकाचं बाग म्हणजे नंतर कमीत कमी 100-200 100-200 सेटिंग पाहिजे होतं.
अहो लय 100 200 सेटिंग पाहिजे.
आज तुमच्या बागाला 5-25 सुद्धा सेटिंग नाही अजून, बरोबर आहे ना?
नाही नाही, 5-5 नाहीच की.
तर ह्याला आता आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट देणार आहोत. आता त्याचा पण थोडासा खुलासा आपण करूया की डीपमध्ये की शेतकऱ्यांना का उत्पन्न निघत नाही किंवा कशा पद्धतीने म्हणजे शेतकऱ्यांचं खर्च जास्त आणि उत्पन्न कमी होतं. तर असंच आहे की बाबा की जसं की आपण बाग धरल्यानंतर काही गोष्टी असतात की त्या करायला पाहिजे. जसं की आपण कोणत्याही प्रकारचा डोस देतो त्यावेळेस आपल्याला पोटॅशियम ह्युमेट म्हणजे आपल्या कंपनीचं नाव आहे की रूट मॅजिक या पद्धतीचे प्रोडक्ट आहेत की जेणेकरून ते जर आपण जमिनीमध्ये दिले ड्रिपद्वारे तर आपल्या जमिनीतली जी काही मुळी स्टॉप झालेली ती मुळी चालू करण्यासाठी ते गरजेचं पडतंय. मग मला सांगा, तुमची जर मुळी चालू असेल तर तुम्ही दिलेली औषधं खतं पाणी ते घेणार आहे, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग ह्याची कल्पना प्रॉपर शेतकऱ्याला माहीत नसल्यामुळे शेतकरी औषधावर औषध सोडतोय पण ती घेतोय का नाही झाड ह्याचा अभ्यास करत नाही.
घेत, हां हां, बरोबर.
मग त्या साहेबांनी सांगितले, ह्या साहेबांनी सांगितले, ह्या दुकानदारांनी सांगितले, त्या दुकानदारांनी सांगितले, ह्या गोष्टी बरोबर आहे त्या, पण आपण ते दिलेलं त्या झाडाने घेतलं का नाही कळायला पाहिजे ना. आज तुम्ही मला सांगा की ह्या 50 दिवसामध्ये खर्च किती आला भैया?
50 दिवस म्हणजे 30,000 रुपये
50 दिवसामध्ये 30,000 रुपये खर्च आला. 30 दिवसामध्ये 30 तर सेटिंग आहे का झाडाला?
नाही नाही, काहीच नाही हो, नाही.
नाही ना. म्हणजे 30,000 रुपये खर्च आपला मातीत गेला, बरोबर आहे ना?
वायपर
मी तुम्हाला सांगतो की आता रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आपण कामच कशावर करतो. पहिली गोष्ट की तुमची जमीन कुठल्या पद्धतीची आहे, त्या जमिनीला पाणी किती लागतंय, पाण्याचं प्रमाण किती ठेवावं, किंवा आजपर्यंत तुम्ही काय काय प्रोसेस केली किंवा इथून पुढे तुम्हाला काय प्रोसेस करावं लागणार. उदाहरणार्थ ह्या झाड आहे, ह्या झाडावरती बाबा तुम्हाला पाणी किती सोडायचं किंवा ह्याचा शेंडा किती वाढलाय किंवा काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला आम्ही ट्रीटमेंट देणार, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या 15 दिवसामध्ये तुमच्या झाडाला भरपूर प्रमाणात मादी कळीची संख्या वाढेल. ह्या पद्धतीची आम्ही तुम्हाला ट्रीटमेंट देणार. आम्ही देणार म्हणण्यापेक्षा आपण करूया. आणि दुसरी गोष्ट की येत्या 15 दिवसामध्ये तुम्हाला समोर डोळ्यासमोर रिझल्ट आहे की बाबा मी हे रामा ॲग्रोटेकचं औषध सोडलंय आणि हे सोडल्यापासून माझ्या बागेमध्ये मादी कळीची संख्या किती वाढली किंवा हा या प्रोडक्टमुळं सेटिंग किती वाढलं. आता तुम्ही बघू शकता की बऱ्याचशा प्रमाणात खाली जर तुम्ही बघितलं तर मादी कळ्यांचे ड्रॉपिंगची संख्या जास्त आहे, बरोबर आहे ना?
जॉब जास्त आहे, जास्त जास्त.
ती जर ड्रॉपिंग थांबवायची असेल किंवा हा या सेटिंग करून नवीन अजून कळी काढायची असेल, त्या कळीचं शूटिंग म्हणजे आपल्याला त्या कळीचं सेटिंग करायचं असेल तर या सगळ्या गोष्टीवरती काम करण्यासाठी आपण आज भुई साहेबांच्या प्लॉटवर आलोय, बरोबर ना साहेब?
हां, बरोबर.
तर आता आपण काय करूया, रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक म्हणून आपलं प्रोडक्ट आहे, पोटॅशियम ह्युमेट 98% मधलं हे प्रोडक्ट आहे.
हां
हे दिल्यामुळे एकच होणार की तुमच्या रानामधले पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढणार, पहिली गोष्ट. दुसरं जे आपण प्रोडक्ट देणार आहे ड्रिपद्वारे ते म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल. हा डाळिंब स्पेशलमुळे होणार काय किंवा त्याचं नावच आहे डाळिंब स्पेशल, त्याच्यामुळे होणार काय की डाळिंबाला जे घटक लागतात, ज्या डाळिंबासाठी जे स्पेशल घटक आहेत तेच घटक आपण तुम्हाला ह्याच्यातून ड्रिपमधून देणार, बरोबर ना?
हां,
500 झाडाला 5 लिटर ह्या मापानं आपण तुम्हाला ते केंट देणार. त्याच्यानंतर ह्याच्यासाठी हे झाला खालून डोस प्रॉपर. आता वरून मादी कळीची संख्या वाढावी किंवा कळी भरपूर प्रमाणात निघावी ह्याच्यासाठी आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचा रामा मॅजिकचा डोस देणार. आपण आपल्याला स्प्रेला पाणी किती लागते सर?
स्प्रेला 300 लिटर.
हा, 300 लिटर पाणी लागते.
300 300.
तर 300 लिटर पाण्याला आपण अर्धा लिटर रामा मॅजिक ह्या हिशोबानं आपण तुम्हाला रामा मॅजिकचा एक वरून स्प्रे देणार आहे, जेणेकरून तुम्ही खालून बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल रूट मॅजिक व वरून रामा मॅजिक वापरल्यानंतर येत्या 15 दिवसामध्ये जे काय आता जसं की आता हे झाड बघू शकता आपण, त्या झाडाला कसल्याच प्रकारची कळी नाहीये.
हां. नाही नाही.
म्हणजे मला वाटतं अख्ख्या झाडात 50 कळ्या नरन मादिक मिळून पण नाही, एक 10-20 कळी आहे फक्त.
नाही नाही.
त्याच्यावर पण चिकुटा मावा सगळं झालेलं आहे. तर आपण प्रॉपर नियोजन म्हणजे सुरुवातीपासून ह्याच्यावर करायचं की बाबा ही चिकुटा मावा कमी करण्यासाठी काय करावं लागेल, ह्या गोष्टीपासून आपण प्रॉपर नियोजन करणार की जेणेकरून येत्या 15 दिवसामध्ये त्या झाडाला कळी कशी लागेल, लागलेल्या कळीचं सेटिंग कसं व्यवस्थित होईल, ते सेटिंग आपल्याला प्रॉपर म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत टिकून कसं ठेवता येईल. मग त्याच्यामध्ये तुमचा टॉनिक बेस असू द्या, कीटकनाशक बुरशीनाशक असू द्या, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला मिळणार. फक्त एकच आहे की जर डाळिंबामध्ये तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर वेळेला महत्त्व द्यावं लागणार.
नाही वेळ बरोबर.
आजचा स्प्रे आज मारावा लागणार, आजचा डोस आजच सोडावा लागणार, आजचा दिवस उद्या नाही, आता खराब वातावरण आहे, तुमचा स्प्रे पडलाच पाहिजे, नाहीतर हे तुमचं वाढत जाणार चिकटा मावा. आज जर मला सांगा तुमची निघलेली कळी आणि त्याला जर थ्रिप्सनं टाकलं तर त्याला 200 ग्रामच्या वर साईजच येत नाही, बरोबर ना?
हां. येत नाही साहेब.
त्या मालाला क्वालिटी राहत नाही. मग ह्या प्रॉपर गोष्टी ज्यावेळेस आपल्याला लक्षात येतात त्यावेळेस मालाची क्वालिटी वाढणार, मालाचं टनेज वाढणार आणि शेतकरी मालामाल होणार. ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे असेल तर मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही जर रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल फॉलो केलं तर तुम्ही कधीच म्हणजे असं म्हणणार नाही की बाबा मी खर्च केला आणि मला वाया गेला. आता आपण हे बोलतोय पण 15 दिवसांना प्रत्यक्षात बघूया की बाबा हे रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट सोडल्यानंतर खरंच आपल्याला रिझल्ट आलाय का नुसतं रामा ॲग्रोटेकचे शेतकरी म्हणजे एम्प्लॉय बोलतील फक्त, बरोबर आहे ना?
हां, बरोबर.
तर तुम्हाला आता आज आपण सुरुवात करूया मित्रांनो. म्हणजे रामा ॲग्रोटेक आणि रामा ॲग्रोटेक जे बोलतं तेच करून दाखवतो. तर आता आपण आलोय समाधान भोई साहेब, मुक्काम पोस्ट तारापूर, जिल्हा तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. आणि यांना आपण पहिलाच कळीचा जो काय प्रॉब्लेम आहे त्यांचा, त्या प्रॉब्लेमसाठी आपण रामा ॲग्रोटेकचा पहिला डोस देतोय, रामा ॲग्रोटेक बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, त्याचबरोबर रामा ॲग्रोटेकचा रूट मॅजिक आणि रामा मॅजिक. तर या आज आपण तारीख आहे 17/12/2023, आज रोजी त्यांना आपण हा डोस देतोय. आणि ह्या डोस दिल्यानंतर आपण बरोबर 15 दिवसांनी ह्याच प्लॉटवर येणार आहे आणि त्यांना आपण 15 दिवसानंतर काय रिझल्ट आला हा आपण बघणार आहे, बरोबर आहे ना सर? तर भेटूया मित्रांनो लवकरच 15 दिवसात. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.
झाडामध्ये 100% 101% कळी निघली.
निघली ना?
एक डोस दिलता, त्या डोसमध्ये आपण तुम्हाला 100% कळी काढून देतो म्हणलो होतं, कळी निघाली का?
हा,
प्रोडक्टचा किती हजार खर्च केला एक डोसला?
फक्त 6,000 खर्च केला.
6,000 मध्ये तुम्हाला आता झाडाला किती कळी असेल?
100 प्लस कळी आहे.
पण सगळ्या
30,000 खर्च करून आम्हाला काय फायदा झाला नाही, फक्त 6,000 एवढा फायदा म्हणजे काय?
इथनं पुढं
6,000 औषधात एवढी कळी निघाली आणि एवढं सक्सेस होईल कधी स्वप्नाच वाटत नव्हतं, एवढं सक्सेस झाले.
<laughs> बरं, आता काय वाटतंय? नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या ॲग्रिकल्चर कंपनी Rama Agrotech मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पुन्हा एकदा याच बागेमध्ये आलोय. तर आपण कोणाच्या बागेमध्ये आलोय, याच्या अगोदर कधी आलतो, ही सगळी आपण माहिती शेतकऱ्याकडनं घेऊया. तर चला आपण आपल्या शेतकरी बांधवांना भेटूया. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, समाधान सिद्धेश्वर भुई, तारापूर.
तारापूर.
हा,
तर भुई साहेब, 15 दिवसाखाली आपण तुमच्या प्लॉटमध्ये आलतो, तर त्या प्लॉटमध्ये आल्यानंतर ह्या तो आपला काय शब्द दिलता आम्ही तुम्हाला,
झाडाला पाहिजे तेवढी कळी काढून देणार.
बरोबर आहे ना?
हा,
बरं, 15 दिवसाखाली अशी कळी होती का झाडाला?
नव्हती झाडाला कळी नव्हती कसली, म्हणजे झाड नव्हती कळी, एक सुद्धा कळी नव्हती झाड नव्हती अजिबात.
नव्हती ना झाडाला. तर मित्रांनो, 15 दिवसाखाली आपण एक शब्द दिलता भुई साहेबांना की Rama Agrotech कंपनीचा एक तुम्ही डोस करा, त्या डोसमध्ये तुम्ही आम्ही तुम्हाला 100% कळी काढून देतो. आणि हे व्हिडिओ आपण युट्यूबला पाठवला होता Rama Agrotechच्या चॅनलवरती. तर आज 15 दिवस झालेत ना, आज 15 दिवसामध्ये तुम्हाला ह्या झाडामध्ये काय फरक जाणवला सर?
झाले झाले. झाडामध्ये 100% 101% कळी निघाली, 1% सुद्धा कळी नव्हती
निघली ना? हा, नव्हती कळी नव्हती, म्हणजे तुम्हाला आता 100% रिझल्ट त्याचा दिसतोय.
आलेला.
तर मला आता सांगा सर की ही मादी कळी आहे ना, किंवा मादी कळीचा स्ट्रोक असेल, मादी कळीची जाडी असेल, चांगली आहे का असे म्हणजे खराब आहे?
हा, एक नंबर आहे. आतापर्यंत आपल्याला नव्हतीच असली बघायला मिळली जाडी स्ट्रोक.
हा ना. आता मला सांगा, हो ही कळी आहे, ह्या कळीचा स्ट्रोक वगैरे कसं वाटतंय मादी कळीचा?
एक नंबर स्ट्रोक.
एक नंबर आहे ना.
हा
तर आता मला सांगा, तुम्ही ही एक डोस वापरला, ह्या एक डोस वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधान आहे डोस वापरल्यामुळे.
जे आपण अख्ख्या महाराष्ट्रातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आपण एक शब्द दिलता तुमच्या बागेवर येऊन की बाबा समाधान भुई साहेबांना आपण Rama Agrotech कंपनीचा डाळिंब स्पेशल रूट मॅजिक आणि रामा मॅजिकचा एक डोस दिलता, त्या डोसमध्ये आपण तुम्हाला 100% कळी काढून देतो म्हणलो होतं, कळी निघाली का?
हा हा हा, निघाली 100% निघाली.
म्हणजे नाद केला पण वाया गेला का?
नाही नाही,
तुम्ही काय म्हणू शकता आपल्या वाक्य, एक नाद केला पण वाया नाही गेला, ही 100% खरं आहे की खोटं आहे?
वाया नाही गेला, 100% खरं आहे.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा Rama Agrotechचे लोक नुसतं बोलतेत, काय करून दाखवत नाहीत. तुम्ही काय म्हणू शकताय?
नाही नाही, हे चुकीच आहे,
हा, Rama Agrotech नुसतं बोलताय का करून दाखवतं?
बोलल्यासारखं करून दाखवते.
दाखवता ना.
हा,
मित्रांनो, शेतकऱ्याचं तोंड येतं की Rama Agrotech जे बोलतं तेच करून दाखवतं. अशी एकमेव कंपनी म्हणजे Rama Agrotech company. तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये अशा पद्धतीने रिझल्ट पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही अवश्य वापरा Rama Agrotech कंपनीची ओरिजिनल औषधं सगळी.
तर भोई साहेब मला सांगा, आता ह्याच्या अगोदर कळी निघायच्या अगोदर तुम्ही आम्हाला फोन केला बरोबर आहे ना?
हा बरोबर.
त्यावेळेस तुमचा तब्बल 30,000 रुपये खर्च झाला.
चालतं.
30,000 रुपये मध्ये 30 सुद्धा झाडाला कळी नव्हती, बरोबर आहे ना?
नव्हती ती सुद्धा नव्हती.
नव्हती. आज तुम्ही रामा ॲग्रोटेकचा किती हजार खर्च केला एक डोसला?
फक्त 6,000 खर्च केला.
6,000 मध्ये तुम्हाला आता झाडाला किती कळी असेल?
100 प्लस कळी आहे.
पण सगळ्या झाडाला असे आहे का कुठल्या तर कुठल्या झाडाला?
नाही नाही, सरळ झाडला असेल प्रत्येक झाडाला.
या आता मित्रांनो आपण बघूया की प्रत्येक झाडाला अशा पद्धतीने कळी निघले आणि 100 प्लस सेटिंग होईल. आता ह्या कळीची साईज तुम्ही बघू शकता की बाबा कळीची साईज कसं आहे, त्याचं ग्लेजिंग किती आहे किंवा त्याचे स्ट्रोक वगैरे कसं आहे, की कळी लांब लचक जाडजोड आज अंगठ्याच्या मापाची कळी आहे मित्रांनो, आहे का? इथं बघू शकता की आपण अंगठ्याच्या मापाची कळी आणि त्या कळीला स्ट्रोक वगैरे कसं आहे, एकदम सशक्त पद्धतीने निघलेली कळी आहे मित्रांनो. तर भोई साहेब आता मला सांगा की आपण 6,000 रुपये मध्ये एवढी छान कळी आणली, बरोबर ना?
हा
बरं, आज तुमची बाबा ही अपेक्षाच नव्हती की ही बाग आपल्याला काहीतरी उत्पन्न देईल म्हणून तुम्ही नाराज झालता, पण आता काय वाटतं तुम्हाला की ह्या बागेतनं काय होईल का नाही होईल?
हा हा. नाही, ह्या भागात ना आता काहीतरी होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला 100%.
100%. बरं, आता मला सांगा की तुम्ही आपला एक डोस वापरल्यानंतर एवढं समाधानी किंवा ह्या पद्धतीने रिझल्ट बघताय, तुम्ही कंटिन्यू शेड्यूल करणार का बास करणार आता?
हा हा. नाही नाही, कंटिन्यू शेड्यूल करणार आम्ही. 30,000 खर्च करून आम्हाला काय फायदा झाला नाही, फक्त 6,000 एवढा फायदा म्हणजे काय कोणची गोष्ट नाही.
इथनं पुढं कंटिन्यू आपण करणार, बरोबर ना?
कंटिन्यू करा.
तर मित्रांनो बघा, भोई साहेबांनी एक विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला रामा ॲग्रोटेक पात्र ठरली मित्रांनो, बरोबर आहे ना? आज 6,000 रुपयाचे प्रोडक्ट घेऊन त्यांनी त्यांच्या बागेमध्ये 100 प्लस कळी आहे आणि ती कळी निसती नाही, आता ही कळी सेटिंगला चाललेली कळी बघू शकता आपण की इथं सेटिंग व्हायला लागली ह्या कळीचं. बरं, विषय काय आहे की सर कळी एकदम सशक्त आहे, बरोबर ना?
हा.
कळी सशक्त आहे, कळी लांब लचक आहे, जाडजूड आहे आणि त्याचं सेटिंग धरते. ड्रॉपिंग वगैरे कुठे दिसतंय का तुम्हाला खाली पडलेलं?
नाही, ड्रॉपिंग नाही कर.
किती टक्के ड्रॉपिंग आहे?
1% म्हणलं तर चालेल, टक्का सुद्धा नाही.
1% सुद्धा ड्रॉपिंग नाही मित्रांनो, आणि एकदम सशक्त पद्धतीने कळी निघले. तुम्ही खुश आहे का सर?
हा, खुश आहे, भरपूर खुश, समाधानी.
तुम्ही समाधानी आहे का सर? आणि जे रामा ॲग्रोटेक बोलतो ते 100% खरं आहे.
100% करून दाखव.
बरं, तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता ते रामा ॲग्रोटेक औषधं ओरिजिनल आणि खरी आहे ती का खोटी आहे ती?
ओरिजिनल औषध आहे ती रामा ॲग्रोटेकची.
आणि शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का नाही वापरली पाहिजे?
सर्व शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे, काय अडचण नाही.
100%.
100% वापरलं पाहिजे, रिझल्ट येते, 100% रिझल्ट येते.
बघा मित्रांनो, एक शेतकरी आपल्याला जर एवढी हमी देत असेल तर तुम्ही सुद्धा जागे व्हा आणि उगा खोट्या औषधांना कुठे तर बळी न पडता, उगा खर्चात न पडता एक चांगलं एक प्रामाणिक शेड्यूल तुम्ही किंवा प्रामाणिक कंपनीमध्ये प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांसोबत प्रामाणिकपणे औषधं वापरा, तुमच्याही झाडाला 100% प्रामाणिकपणे रिझल्ट येईल चांगला. आता बघू शकता की इथं आपण कळी कशी निघते, कळी निघायला सुद्धा म्हणजे जागा सुद्धा राहणार इतक्या प्रचंड प्रमाणात कळी, इतकी भरपूर प्रमाणात कळी निघली. आणि आम्हाला सुद्धा अभिमान वाटतो की बाबा कंपनीकडनं आम्ही आल्यानंतर शेतकऱ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला आपण कुठेतरी पात्र ठरलोय. भोई साहेब, हे सेटिंग जे दिसतंय आता हे एकाच झाडाला का सगळ्या झाडाला असं आहे?
हा. नाही, प्रत्येक झाडाला असेल, कुठलं पण झाड बघा तुम्ही, प्रत्येक झाडाला.
असंच आहे ना? आहे ना? बरं, आता मला सांगा की ह्या सेटिंगची संख्या किती असेल हो? ह्या साईजचं सेटिंग किती असेल साधारणतः?
आता एक 30-40 असेल ना आता पहिलं झालेलं.
बरं, सेटिंग झालंय आणि अजून किती होऊ शकते?
झालेलं. आता 100 प्लस होऊ शकते आराम आराम
म्हणजे हे झालेलं सेटिंग आणि निघालेल्या कळीचा जर विचार केला तर 100 प्लस सेटिंग होते.
केला आराम होतो.
बरं, 100 सेटिंग एवढ्या झाडाला सफिशियंट आहे की नाही?
जातो.
पाहिजेच पाहिजे 100 सेटिंग, बरोबर आहे ना? तरच आपल्याला उत्पादन भरपूर निघू शकते, हा ना?
भरपूर निघणार, बरोबर आहे. हा
तर आता आपण बघू शकतो मित्रांनो की एकच झाड नाही तर असं प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकता की कमीत कमी 40-50 40-50 सेटिंग ऑलरेडी झाले आता.
हा
आणि नंतर मागणा निघालेल्या कळी सुद्धा सेटिंग जर विचार केला तर 100 125 100 125 पर्यंत सेटिंग नक्कीच होणार.
होत,
भुई साहेब, आम्ही 15 दिवसा अगोदर तुम्हाला भेटलो, बरोबर ना? की बाबा आपली भेट झाली आणि ह्या औषधाबद्दल विषय झाला, तर तुम्हाला ह्या 15 दिवसात नेमकं काय जाणवलं कंपनीबद्दल, ह्या आमच्याबद्दल ते?
बरोबर. आधी वाटत होतं की आता 6,000चं औषधानं कधी कळी निघणार, काय होणार, 30,000 खर्च करून काय झालं नाही.
हा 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 हा
पण असं वाटत विश्वास नव्हता 6,000 औषधात एवढी कळी निघाली आणि एवढं सक्सेस होईल कधी स्वप्नाच वाटत नव्हतं, एवढं सक्सेस झाले.
हा हा हा. बरं, आता काय वाटतंय?
आता रामा ॲग्रोटेकची समधी औषधं ओरिजिनल आहे, रिझल्ट 100% प्युअर आहे, समाधान आहे, भरपूर समाधान.
हा हा, 100% रिझल्ट आहे आणि तुम्ही समाधानी आहे का? बरं, सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे का?
समध्या शेतकऱ्यांनी हे आवर्जून वापरलं पाहिजे.
सगळ्याच्या बागेला चांगली कळी निघेल, चांगलं सेटिंग होईल आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही वापरणार का?
एक नंबर. हा, शेवटपर्यंत वापरणार 100%.
100%. धन्यवाद सर.